सध्या राज्यामध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीची चर्चा आहे, कारण या निवडणुकीमध्ये एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार हे उतरले आहेत, तर दुसरीकडे भाजपच्या केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol रिंगणामध्ये आहेत. महायुतीतील दोन मित्र पक्षातील हे दोन नेते या निवडणुकीच्या निमित्तानं आमनेसामने उभे ठाकलेत, त्यामुळे ही निवडणूक अधिकच रंजक झाली आहे. आता या निवडणुकीची राज्यभर चर्चा सुरू असतानाच केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांनी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षप्रवेशाची ऑफर आली होती असं सांगितलं. त्याबाबतचा किस्सा देखील त्यांनी मावळमधील एका कार्यक्रमात सांगितला आणि आता याच किस्स्याची चर्चा होते. नेमकं Murlidhar Mohol काय म्हणाले पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Sunil Shelke यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी आपल्या भाषणादरम्यान एक दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीबाबतचा किस्सा सांगितला. Murlidhar Mohol म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळचा एक किस्सा आहे जो Sunil Shelke आणि मलाच माहिती आहे. दोन हजार एकोणीसला जेव्हा विधानसभा निवडणूक लागली त्यावेळी Sunil Shelke आणि मी दोघेही भाजपमध्ये होतो. त्यावेळी मावळमधून उमेदवारी मिळावी यासाठी Sunil Shelke हे प्रयत्न करत होते. मात्र त्यांना जेव्हा समजलं की भाजपमधून आपल्याला तिकीट मिळू शकत नाही तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांची उमेदवारी देखील जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Sunil Shelke यांनी पहिला फोन मला केला आणि म्हणाले, माझी उमेदवारी कट झाली, मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता आम्हाला उमेदवारी मिळाली. तुमची ही कोथरूडमधून उमेदवारी कट झाली, त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही देखील माझ्यासोबत राष्ट्रवादीमध्ये चला, अशी ऑफर आपल्याला Sunil Shelke यांनी दिल्याचं Murlidhar Mohol यांनी सांगितलं. Murlidhar Mohol पुढे म्हणाले, मात्र मी त्यांना सांगितलं की मी दिल्या घरी सुखी आहे आणि तुम्ही देखील भाजप सोडून जाऊ नका असं Sunil Shelke यांना सांगितलं. त्यावर त्यांनी मी आता परतीचे दोर कापले आहेत. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच गेले आणि त्या ठिकाणी त्यांचं भलं झालं आणि मी भाजपमध्येच राहिलो आणि माझं देखील भलं झालं, असा किस्सा Murlidhar Mohol यांनी सांगितला. आणि मोहोळ यांनी सांगितलेल्या या किस्स्याची आता चर्चा होते. आता ऑलिम्पिक निवडणुकीमध्ये काय होतंय हे देखील पाहावं लागणार आहे, कारण की अजित पवार चौथ्यांदा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलं पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे Murlidhar Mohol देखील आहे. त्यामुळे आता कोण बाजी मारतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.